तर आम्ही चाललो आता शॉपिंगला. बघा किती जण आहेत आम्ही. दर्शन, आम्ही सगळेजण चाललो आणि आता वडाच्या झाडापर्यंत पायी पायी जातोय. तिथून पुढे आम्ही रिक्षा वगैरे करणार नाही, तर आम्ही मस्त पायी पायीच जाणार. फिरत फिरत जायचं आहे आम्हाला, सगळं पाहत पाहत जायचं आहे वस्तू इकडनं तिकडनं. तर बघू आता रिक्षा करायची का काय. चला मग, काय काय खरेदी करणार आम्ही तुम्हाला दाखवू. चला.
हाय. हाय.
लाल आहे, लाल बघा, मस्त ग्लास वगैरे खरेदी.
दोन तीन प्रकार काच ना शकत.
ग्लास घेतले. काय घ्यायचं ते समजत नाही. एवढे छान छान ग्लास होते, कोणती वस्तू घ्यायची आणि कोणती नाही ते कळत नव्हतं. एवढ्या भारी भारी वस्तू होत्या ना, आणि फक्त 22-22 रुपयाला. बघा, 22-22 रुपयाला. त्यामुळे आम्ही मस्त खरेदी करायला आलेलो आहे.
हाय, माझं नाव कृष्णा आहे. कशात मग यूट्यूब फॅमिली? मस्त आहे ना?
तुमच्याकडे घेतले रे. तर बघा, हे पण एवढ्या भारी आहेत ना आणि 22 रुपयाला किती छान आहेत. आम्हाला खूप आवडल्या, तर आम्ही अशा दोन घेऊन घेतलेल्या आहेत. मस्त आहे ते. दर्शन दर्शन बसला आहे तिकडे, दादू बसला आहे तिकडे, ताऊ बसली आहे, प्राची बसला आहे. बघा तो कृष्णा किती मजा करतोय. खूप शांत बसतच नाही तो कुठेच. बघा. तर मुलं मस्त खेळायला बसली. गार्डन आहेत, तर गार्डनमध्ये मजा करता येते. आम्ही इथंच बसून घेतलं, खूप थकल्यासारखं वाटत होतं. तर आम्ही फिरून फिरून थकलो. आता मुलं मस्त आलो. तर आमच्या इथं सेल आलेलं होतं मस्त, 22 रुपयाला काही वस्तू घ्या 22 रुपयाला. तर आम्हाला 2-4 वस्तू घ्यायला गेली मी, पण तिथं गेल्यावर असं जे नाही आवडत होतं ते पण घेऊन घेतलं. म्हणजे सगळ्या कामाच्या घरगुती वस्तू होत्या आपल्या, तर ते मी सगळं घेतलेलं आहे. आणि काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. आम्ही सगळेजण मस्त पायी पायी गेलो इकडनं आणि बोलत चालत. माझ्या बहिणीच्या मुली होत्या, ती मोठी वहिनी होती, काही ते भाऊचे मुलं होते आणि ताऊ दादू, माझे ताऊ आणि दादू. आम्ही सगळेजण मस्त पायी पायी चालत गेलो. इकडनं जाता जाता पाहत पाहत गेलो वस्तू काय काय घ्यायच्या काय काय नाही. आणि तिकडनं बी मस्त खूप असं एन्जॉय करत गेलो आणि एन्जॉय करत आलो. म्हणजे जास्त जण असल्यामुळे बोलत चालत काहीच वाटलं नाही आम्हाला, खूप मजा आली. तर चला, आपला व्हिडिओ खूप इंटरेस्ट, आपला व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी कसं झालेलं आहे आणि आजची दिवसाची शॉपिंग कशी झाली आपली ते तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघा आपल्या पिशवीभर बाजार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते आणि काय काय आवडलं. आणि एवढ्या स्वस्त वस्तू होत्या, 22 रुपयाला काही पण घ्या. तर बघा किती छान अशा बरण्या होत्या 22 रुपयाला आणि किमतीच्या मानाने काहीच एवढं महाग नव्हतं. आणि आपण जर मॉलमध्ये घ्यायला गेलं तर किती महाग मिळतं. तर मला खूपच आवडल्या, तर मी या 2 बरण्या आणलेल्या आहेत आणि आपलं लोणचं वगैरे ठेवण्यासाठी. तर खूप छान आहेत ना आणि दिसायला किती छान वाटतंय. आणि छोटी छोटी वस्तू बघा दिसायला खूप छान वाटते ना. तर बघा मी मस्त 2 घेतल्या, किती भारी वाटतंय ना. तर मला खूप आवडल्या, तर मी या 2 घेतलेल्या आहेत फक्त 22-22 रुपयाला. तर मला ह्या 42 रुपयाला 2 पडलेल्या आहेत. तर ह्या 2 बरण्या घेतल्या मी. तुम्हाला दाखवते मी आता सगळं हळूहळू. आणि आमचं हे ब्रश वगैरे ठेवण्यासाठी हा खोका खराब झालेला होता आणि आमचा बॉक्स आहे ना तो पूर्ण खराब झालेला होता. म्हटलं चला छान आहे ना आणि क्वालिटी वगैरे छान आहे त्याची आणि फायबर पण चांगलं आहे. म्हटलं चला चांगलं आहे तर घेऊन घेऊ आपण. तर मला हे पण खूप आवडलं. माझं कधींचं मला आता बरंच वर्ष जसं रूम केलं ना तसं एकच होतं, 10-12 वर्ष होऊन गेलेले होते त्याला. तर ते आता थोडं खराब झालेलं होतं. तर मस्त आहे ना म्हटलं 22 रुपयाला काय महाग आहे. तर चला हे पण घेतलं मी. आणि तुम्हाला दाखवते मी सगळं. आणि ही तावला बॉटल खूप आवडली तर तिने घेतली आणि फायबर वगैरे पण चांगलं आहे तिचं, तर तिला आवडली. मस्त आहे मम्मी छोटीशी आणि कलर वगैरे पण छान होता. तर बघा किती छान आहे ना. आणि 22 रुपयाला काही एवढं महाग नव्हते, तर तिने ही घेतली, तिला आवडली ती. आणि हे बघा फ्लॉवर पॉट किती छान आहे ना 22 रुपयाला. तर माझं चुकलं, 2 घ्यायचे होते, नंतर गेली तर तिथं संपून गेलेले होते. आणि एवढी गर्दी झालेली होती, एवढी गर्दी येत होती तिथं घ्यायला, तर खूपच गर्दी झालेली होती. आणि 22 रुपयाला काहीच महाग नसल्यामुळे सगळे म्हणजे भरपूर जण येत होते आणि एवढी गर्दी झालेली होती ना, तर खूप खरेदी करत होते. मला पण एवढं काही घ्यायचं नव्हतं, पण मला सगळ्या वस्तू आवडल्या, तर मी पण घेत गेली आणि मस्त वाटलं ना. तर एवढं छान म्हणजे फुलं ठेवून एवढं भारी वाटणार आहे ना ते, तर भारी झालं ते, मस्त आवडलं मला ते पण. आणि हे कप बी बघा, आपले 4 मापचे कप येत नाही आपले केक वगैरे काही करण्यासाठी, हे माप आहेत ना, फक्त हे बी 22 रुपयाला मिळालं. 22 रुपयाला काय महाग आहे हो, बघा ना तुम्ही. एवढं छान छान आपले माप घ्यायला जर गेले ना 100, ऑनलाईन जर बघितले ना 100 किंवा 100च्या पुढे असता, तर 22 रुपयाला म्हटलं चला काय महाग आहे, तर मी हे सुद्धा घेतले, मला खूप आवडले. म्हणजे हे माझे ताऊ म्हणे मम्मी घेऊन घे, आपल्याला लागतंच काही पण मोजण्यासाठी, त्याच्यासाठी लागतंच आपल्याला रेसिपी दाखवण्यासाठी. तर चला मी पण हे पण घेऊन घेतलेलं आहे. तर बघा किती छान आहे ना.
तर हे पण घेतलं मी. आणि ही पाटी आपली चाबी वगैरे टांगण्यासाठी, हे आपलं चाबीचं स्टँड आहे, चाबीचं स्टँड आहे. तर किती छान आहे ते बी. आणि हे पण खूप छान आहे ना, तर चांगलं वाटलं मला. तर त्याची क्वालिटी पण चांगली आहे. म्हटलं चला मग हे एक घेतलेलं आहे 22 रुपयाचं. आणि हे बघा, हे आपलं सांजऱ्या करतो ना आपण करंज्या, ही एक दुसरी गोल करंजी, मोदक करण्यासाठी, समोसा करण्यासाठी. आणि हे 4 वस्तू फक्त 22 रुपयाला, 5-5 रुपयालाच पडते ना आपल्याला, 5.5-5 रुपयाला. तर काय मागे म्हटलं चला, किती छान आहे ना ते पण, 22 रुपयाला 4 वस्तू होत्या. मग मी हे पण घेऊन घेतलं, आपल्याला गणपतीच्या दिवसात लागतंच म्हटलं मोदक वगैरे करण्यासाठी. मग चला काही माग नाही, तर मी हे पण घेऊन घेतलेलं आहे. आणि हे नमक ठेवण्याचे 2 होते 22 रुपयाला, तर एक वापरायला काढलं आणि एक आहे माझ्याकडे इथे. आणि इथं आहे ना 15ला दारावर आलं होतं ना, तर 15ला एकच म्हणत होतं, तर 22ला मी ते 2 घेतले. आणि आपला हा 22 रुपयाचा एक ग्लास. तर हे बघा ग्लास खूप छान आहेत. आणि मला काचेचे ग्लास टिकत नाही, मला काचेच्या वस्तू आहेत ना थोड्या जास्त दिवस टिकतच नाही, माझ्या हातातून वस्तू पडून जातात, त्याच्यामुळे फुटतात त्या. तर मला थोडं हे वाटतं वापरायला. तर म्हटलं बघा ग्लास पण आणले आणि एवढे छान आहेत ना, खूप छान आहेत ना काचेचे, दिसायला असे काचेसारखेच दिसत आहे. आणि म्हणजे असं खूप असे आवडले मला ते, मस्त आहे म्हटलं. तर चला घेऊन घेऊ म्हटलं, सरबतसाठी खूप छान आहेत. आणि कसे दिसत आहे ते तुम्हाला काचेचेच वाटत आहे ना, आणि तर ते काचेचे नाही आहेत, ते फायबरचेच आहेत. आणि मस्त म्हटलं चला खूप छान आहेत. तर 22 रुपयाचा एक ग्लास होता, तर मी असे 5 ग्लास घेऊन घेतलेले आहेत. म्हटलं चला कामाचीच वस्तू आहे, मी काही सगळे कामाचेच आणलेले आहे ना, आपलं घरगुती जे संसाराला लागणार आहे ना तेच आणलेलं आहे. म्हटलं लागणारी वस्तू आहे आपल्याला लागतेच ती, तर चला म्हटलं स्वस्त मिळते तर घेऊन घ्यायचं. क्वालिटी वगैरे चांगली वाटली सगळं फायबरच्या, तर म्हणून मी सगळं घेतलेलं आहे. आणि मला खूप आवडले सगळ्या वस्तू. आणि माझ्या त्या वहिनी त्यांनी 500 रुपयाचं घेतलं आणि त्या बहिणीच्या मुली होत्या त्यांनी 150-200चं घेतलं. आणि असे सगळ्यांनी खूप सारी खरेदी केलेली आहे. 22 रुपयाला काहीच महाग नसल्यामुळे सगळ्यांना खूप आवडलेलं आहे वस्तू. तर आम्ही सगळ्यांनी मस्त अशीच शॉपिंग केली आणि आम्ही त्या दिवशी खूप फिरलो, खूप मजा आली. तर कसे वाटले माझ्या वस्तू आणलेल्या तुम्हाला? महाग वाटताय का 22 रुपयाला? तर आणि कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. वस्तू चांगल्या आहेत का तर किमतीच्या मानाने ते कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बघा, 22 रुपयाला खूप छान वस्तू आहेत. तुम्ही पण जा, खरेदी करून आणा. एवढे छान वस्तू 22 रुपयाला मिळणार नाहीत मॉलमध्ये, तर खूप महाग मिळतात. तर म्हणून म्हटलं चला सांगू तुम्हाला. तर खूप छान वस्तू आहेत 22 रुपयाला, तर तुम्ही पण जाऊन या, खरेदी करून या. आणि माझ्या आणलेल्या वस्तू कशा वाटल्या तुम्हाला ते कमेंट करून सांगा. आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.